नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, आजची ही अपडेट आहे नागपूर महानगरपालिका भरती 2025च्या संदर्भामध्ये. तर नागपूर महानगरपालिकेची विविध पदांसाठी जी भरती निघाली होती त्याची एक्झाम जी आहे ते 7 आणि 8 या ऑक्टोंबर या तारखेला निश्चित केलेली आहे. तर आता याला एक्झामला जवळपास 7 ते 8 दिवस राहिलेले आहे. त्यामुळे आपल्यापैकी खूप साऱ्या कॅन्डिडेटला admit card केव्हा येईल याबद्दल उत्सुकता लागली आहे आणि त्याचे मेसेजसुद्धा येत आहे. तर यासंबंधी अशी अपडेट आहे की जेव्हा यासंबंधी नोटिफिकेशन जारी झाली होती की परीक्षा कधी राहणार आहे, तर तेव्हा हे सांगितण्यात आले होते की 7 ते 8 दिवसाआधी तुमचे admit card जे आहे ते ऑफिशियल वेबसाईटवर रिलीज करण्यात येईल. तर आता जवळपास 7 ते 8 दिवस राहिलेले आहे. त्यामुळे आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत तुमचे admit card तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर हे admit card कसे डाउनलोड करायचे आणि त्याची लिंक काय राहणार आहे, त्यासाठी तुम्हाला आपले टेलिग्राम चॅनल जे आहे ते जॉईन करून घ्यायचे आहे. त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामध्ये तुम्ही जाऊन टेलिग्राम चॅनलला फॉलो करून घ्या. त्यातच तुम्हाला लिंक देण्यात येईल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमचे admit card download करा. आणि एक्झाम जी आहे ती 7 ते 8 या तारखेला राहणार आहे. आणि क्लर्कची एक्झाम जी आहे त्याच्यासाठी खूप साऱ्या मुलांनी फॉर्म भरला आहे क्लर्क आणि निरीक्षकसाठी, तर त्याची एक्झाम 7 ते 8 तारखेदरम्यानच राहणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.